ओबीसी समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे. खोपोली खालापूर मधील ओबीसी समाजाची मागणी. खालापूर दिनांक सप्टेंबर सतरा रोजी खोपोली शहर व खालापूर तालुक्यातील ओबीसी समाजाच्या वतीने ओबीसी समाजाला धक्का न लावता मराठा समाजाला आरक्षण द्यावे व मराठा आरक्षणासंदर्भात दिनांक दोन सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी महाराष्ट्र शासनाने जो जी आर काढला आहे त्या संदर्भात हरकत नोंदविणेबाबत खालापूर तहसीलदार अभय चव्हाण यांना निवेदन देण्यात आले. यावेळी उपस्थित ओबीसी समाजाने दिलेल्या निवेदनपत्रात ओबीसी मध्ये पहिल्याच साडेतीनशे पेक्षा जास्त जाती आहेत, त्या जातींनाच अजून पुरेसे प्रतिनिधित्व मिळालेले नाही. त्यात पुन्हा एक मोठा वर्ग तुम्ही जर ओबीसी मध्ये समाविष्ट करत असाल तर हा मूळ ओबीसी वर एका प्रकारे अन्याय आहे. भारतीय राज्यघटनेमध्ये सामाजिक राजकीय न्यायाची तरतूद आहे. उद्या जर मराठा बांधव कुणबी प्रमाणपत्र घेऊन ओबीसी मध्ये आले तर ओबीसी मधून सरपंच, नगरसेवक, जिल्हा परिषद सदस्य, पंचायत समिती सदस्य तेच होतील. मग ओबीसी बांधवांना राजकीय न्याय कसा मिळेल? ओबीसी फक्त मतदानापुरतेच शिल्लक राहतील असे नमूद केले आहे. तसेच सगळे सोयरे किंवा सरसकट हा आरक्षणाचा निकष नसून सामाजिक व शैक्षणिक दृष्ट्या मागास हा आरक्षणाचा निकष आहे. या निकषानुसार मराठा समाज ओबीसी आरक्षणासाठी पात्र होत नाही. तरी देखील आपण जो जी आर काढला आहे तो त्वरित रद्द करावा याबाबतची मागणी ओबीसी ओबीसी समाजाने करत एकोणीसशे सदुसष्ट सालापूर्वीची पितृसत्ताक वंशावळी पद्धतीने कुणबी नोंद आहे त्यांची कायदेशीर वैधता तपासून कुणबी प्रमाणपत्र कुणबी समाज बांधवास द्यावी. घटनेने दिलेले आरक्षण हे सामाजिक व शैक्षणिकदृष्ट्या मागास प्रवर्गासाठी असताना सामाजिकदृष्ट्या मागास नसलेल्या मराठा समाजाला आपण ओबीसी मध्ये घेत आहात हे आम्हा मूळ ओबीसीवर अन्याय करणारे आहे. म्हणून आपण ओबीसी समाजाचा विचार करून ओबीसीला धक्का न लागता मराठा समाजाला आरक्षण द्यावे अशी उपस्थित खोपोली शहर व खालापूर तालुक्यातील ओबीसी समाजाने मागणी केली आहे. यावेळी समाजाचे नेते दत्तात्रय मसुका, अरुण पुरी, संतोष जंगम, सुरेखाताई खेडकर, रसिका शेटे, रामभाऊ पवार, सचिन मसुक, दिनकर भुजबळ, श्रीकांत पुरी, संजय पाटील, संदेश माने, नितेश खाडे, राजेंद्र फक्के, किशोर पाटील, नितीन चौधरी, प्रफुल्ल शाहसने, मोहन केदार, महेश काजळे, हेमंत नांदे, वीणाताई शहाणे, सचिन मोरे, मनोज माने, निखिल गुरव, छगन राठोड, ईश्वर शिंपी यांसह ओबीसी समाज मोठ्या संख्येने उपस्थित होता.
जेवढ्या ओबीसीचा घटक समाज आहेत किंवा जाती आहेत या सर्व घटक मंडळींचा दोन दोन प्रतिनिधी घेऊन प्रातिनिधिक स्वरूपात शांततेनं हे निवेदन आज आम्ही सादर केलं. या निवेदनामध्ये आमचं एकच म्हणणं आहे, जे मगाशी पण मी सांगितलं, की हा जो संपूर्ण राज्यामध्ये एक प्रकारची दोन समाजामध्ये दरी निर्माण करण्याचं काम काही मंडळी करत आहेत ते चुकीचं आहे. आमचं म्हणणं एवढंच आहे की एकोणीसशे सदुसष्ट सालापूर्वीचं जे रेकॉर्ड आहे त्या रेकॉर्डमध्ये असणारी आपली वंशावळ तपासून ती तपासल्यानंतर त्याच्यामध्ये जी नोंद आहे जातीची ती नोंद गृहीत धरून आणि त्याचा पूर्ण वंशावळीचे पुरावा घेऊन ती ज्यांची ज्यांची आहे त्या सर्व समाजाला न्याय द्यावा. त्यात मराठा समाजसुद्धा येईल आणि मराठा समाजामध्ये सुद्धा भरपूर गरीब मुलं आहेत, त्यांना याचा फायदा जरूर मिळाला पाहिजे. म्हणून कुणबी म्हणून जे काय अधिकृत आहे, ज्याला आपण नियमांची पूर्तता करून पडताळणी करून दाखले देतो, त्या दाखल्यांची पूर्तता तशा प्रकारचे करून हे दाखले द्यावेत, एवढंच आम्ही शासनाला कळवलं आहे. तहसीलदारांच्या मार्फत सचिवांना पत्र दिलेलं आहे. आणि ह्याच्यामध्ये कुठेही समाजा समाजामध्ये दुही निर्माण व्हावी, एकमेकाची मनं कलुषित व्हावी असा कुठलाही हेतू नाही आहे. हे सगळ्याच गोरगरीब मुलांना आणि गरवं गरजवंतांना हा न्याय मिळाला पाहिजे आणि या न्यायाच्या बाजूने आम्ही आहोत. मग तो कुठल्या समाजाचा याचा आम्हाला काही घेणं देणं नाही. मग तो उद्या मराठा समाजात जरी असला तरी त्याच्याही बाजूला आम्ही आहोतच ना. शेवटी कुणबी नोंद जर त्या नियमाप्रमाणे असेल तर आमचा कशाला विरोध असायचं काय कारण नाही आहे. तर त्याची पडताळणी नियमाप्रमाणे करून ते दाखले द्यावे, एवढंच आमचं म्हणणं.
आत्ता जो जी आर निघालेला आहे त्या जी आरमध्ये जो महाराष्ट्रातला मायक्रो समाज आहे आणि तो अगोदरपासून सामाजिकदृष्ट्या कुठेही मागासलेला नाही आहे आणि आरक्षण हे आर्थिक दृष्ट्या हे नाही आहे की जो समाज सामाजिकदृष्ट्या मागास होता, जो गावगाड्याच्या बाहेर राहणारा समाज होता, ज्याला गावाच्या राज्यकारभारात सामील केलं जात नव्हतं, अशा समाज या ओबीसीमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी की माझ्या भारतामध्ये कुठंतरी सामाजिक न्याय आणि सर्वांना समतेची वागणूक मिळावी, सर्व समाज हा राज्यकर्ता समाज व्हावा, यासाठी हा इतर ओबीसी मागासवर्ग या ओबीसी मध्ये टाकण्यात आलेला आहे. त्यामध्ये माझ्या गावामध्ये समजा एखादं मायनर समाजाचं घर असेल, एखादं तेली असेल, नावी असेल, साळी असेल, कोळी असेल, माळी असेल, धनगर असेल, वंजारी असेल, जो अनेक वर्ष राजकारणापासून, लोकप्रतिनिधी होण्यापासून आणि राज्याचा कारभार कारभार करण्यापासून वंचित होता, त्या समाजाला माझ्या कुठेतरी न्याय मिळावा, माझा मायनर समाज कुठेतरी राज्यकर्ता व्हावा, यासाठी हा ओबीसी वर्ग आहे. आणि आता मोठ्या प्रमाणात या ओबीसी मेजर समाजाची जर त्यामध्ये घरात आले तर हे ऑलरेडी असं झालेलं आहे की एका घरात घरात पहिले तीनशे पंच्याहत्तर लोक राहतात आणि आता अजून त्यात पाचशे घुसवले तर पूर्ण महाराष्ट्रातला ओबीसी समाजात अस्वस्थ झालेला आहे. म्हणजे सांगण्याची अशी दयनीय अवस्था आणि म्हणजे जो ओबीसी मूळ ओबीसी समाज आहे ते आज मुलं आत्महत्या करायला लागलेले आहेत, कारण आमच्यावर हा कुठेतरी अन्याय व्हायला लागलेला आहे. आज कुठेतरी आम्ही एखाद्या गावाचा सरपंच होत होतो, आज कुठेतरी आम्ही एखाद्या नगरपालिकेत नगरसेवक होत होतो आणि आता आम्हाला याच्यापासून पण वंचित केले केलं जाऊ शकतं. यासाठी आमचं मराठा समाजाच्या आरक्षणाला कुठेही विरोध नाहीये. आम्ही आजही सांगतो की शिक्षणामध्ये आणि नोकरीमध्ये सुद्धा मराठा समाजाला आरक्षण भेटलं पाहिजे, परंतु ऑलरेडी राजकारणात ऐंशी नाही तर शंभर टक्के समाज हा मराठा आहे आणि सर्वोच्च न्यायालयाने सुद्धा मराठा समाजाचं मागासलेपण, मराठा समाज हा कुठल्याही दृष्टीने मागास नाहीये म्हणून अनेक वेळा सांगितलेलं आहे, परंतु सरकारने आपण याच्यातून कुठेतरी बचावलं पाहिजेत आणि जे मोठ्या प्रमाणात मोर्चे येते ते कुठेतरी थांबले पाहिजेत. म्हणून दोन्ही समाजाला आज अस्वस्थ केलेलं आहे. मराठा समाजाला कळत नाही आम्हाला काय मिळालं आणि ओबीसी समाजाला कळत नाही आमचं काय गेलं. म्हणून माझी सरकारला विनंती आहे आणि जे कोणी या दोन्ही समाजामध्ये तेढ निर्माण करण्याचं काम करतात, हा छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र आहे आणि या महाराष्ट्रामध्ये कुठली स्त्री कुठल्या समाजाची आहे, कुठला माणूस कुठल्या समाजाचा आहे, कोण हलक्या जातीचा आहे, कोण वरच्या जातीचा आहे, तर असं न करता कुठल्याही माता भगिनीला शिवीगाळ न करता दुसऱ्या धर्माच्या स्त्रीचा सुद्धा आदर करणारा आणि तिला सोडी साडी चोळी देऊन मान सन्मान करणाऱ्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रात आज जर आपण बघितलं तर काही अनपढ लोक अवाच्य भाषेत हलक्या जातीच्या महिलाला आणि ओबीसी महिलाला असतील, ओबीसी समाजाला असतील शिवीगाळ करतात, तर त्या सुद्धा गोष्टीचा मी निषेध करते. आणि अजून सांगते, या महाराष्ट्रामध्ये जो गुन्हे गोविंदाने अठरा पगड जातीचा बारा बलुतेदार समाज नांदत आहे तो नांदू द्या आणि तुम्ही तुमचं आरक्षण बिनधास्त घ्या, आमचं काही म्हणणं नाहीये, फक्त आमच्या ताटात बसू नका, कारण आमचं गरीबाचं ताट आहे आणि त्यातलं घेऊ नका, एवढीच आमची विनंती आहे.
ओबीसी, अरे एक ओबीसी. अरे आरक्षण आमच्या हक्काचं, आरक्षण आमच्या हक्काचं.